स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate बोलते. आज मी संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी रोज रात्रीच मी व्हिडिओ काढते. दिवसभर खूप आवाज असतो, मग रात्री मला कसं व्हिडिओ काढायला निवांत वेळ मिळतो. हां, तर मी अशा खूप काही गोष्टी पाहिल्यामध्ये रस्त्याने जाताना येताना जे दारू पितात लोक, रस्त्याच्या कडेला पडलेले असतात, खूप घाणीमध्ये पडलेले असतात रस्त्याच्या कडेला दारूच्या नशेमध्ये. मी म्हणते एवढं पिताच कशाला तुम्ही की रस्त्याच्या कडेला घाणीमध्ये पडलेले. एकतरी खूप चांगले अधिकारी होते ते, खूप दारू पिले होते, रस्त्याच्या कडेला पडले होते, स्टँडवरच पडलेले होते रस्त्याच्या बाजूला असे. आणि सगळे लोक बघत होते, हसत होते. बॅग होती त्यांच्या गळ्यामध्ये, व्यवस्थित होते अशी, इन बिन केलेलं, कपडे बिपडे खूप छान घातलेले होते. पण तुम्ही एवढे मोठे अधिकारी आहेत आणि तरीसुद्धा तुम्ही दारूची नशा करता आणि असं पडता. एक तर तुम्हाला मी तुमच्या मित्रांनी जबरदस्तीने पाजलेली असेल किंवा तुम्ही आग्रहा खातार आग्रह खातीर पिलेले असेल किंवा तुम्हाला काहीतरी तुमचं टेन्शन दूर करण्यासाठी तुम्ही दारू पिलेली असेल, तर हे चुकीचा मार्ग आहे. तुम्ही दारू जेव्हा पिता ना तेव्हा आपल्या मुलाबाळांचा विचार करत जावा, आपल्या बायकोचा विचार करत जावा. तुम्हाला बायकोचं टेन्शन असेल तर दारू पिण्याचा हा मार्ग नाही आहे, त्यातून अनेक मार्ग आहेत दुसरे. आजकाल काय झाले, बायकोनी त्रास दिला, बायकोनी भांडणं केले ना, सरळ उठतात की दारू पितात. असं काय असतं त्या दारूमध्ये? तेच तुम्ही जर देवाच्या भजनामध्ये, देवाचं नामस्मरणामध्ये वेळ घालवा, पैसा पण वाचतो, तुमचं शरीर पण वाचतं. हो, कधी तर महिन्यातून दोन महिन्यातून एकदा तुम्ही पार्टी करू शकता किंवा थोडंसं हलकंसं घेऊ शकता तुम्ही. एवढं पण पिऊ नका की तुम्हाला चालण्याची पण शुद्ध राहत नाही. काय काय मुलं बघा एवढी दारू पितात, एवढी दारू पितात. खरंच माझ्या मुलांना एवढं मला सांगायची विनंती करते मी तुम्हाला की तुम्ही अजिबात म्हणजे आहारी जाऊ नका, दारूच्या व्यसनी जाऊ नका. ज्या आईने तुम्हाला दारू प्यायला मनाई करते, दारू पिऊ नको म्हणून सांगते, तर त्या आईचं ऐकत जावा थोडं. त्या दारूच्या पैशामध्ये आईला एखादी चारशे पाचशे रुपयाची साडू साडी साडी भेट घेऊन देत जावा. किती खुश होईल ती, खूप सगळ्याला दाखवत फिरेल, माझ्या मुलांनी मला साडी आणली, माझ्या मुलाने मला साडी आणली. हाच आनंद तिच्या चेहऱ्यावरचा तुम्ही बघाल तर सगळं विसरून जाल तुम्ही. ज्या तुम्हाला माईने एवढं मोठं केलेलं आहे, त्या दारूच्या नशेत पडायला, रस्त्याच्या कडेला, नालीमध्ये, उक उकरंडा असते ना, उक काय म्हणतात उकंडा, आम्ही तर उकरंडाच म्हणतो मला मराठीत, डस्टबिन काय म्हणते ते, उकरंडा असतो ना, उकिरडा, तिथं तुम्ही पडलेला असतात. घाणीमध्ये, रस्त्याच्या कडेला कचऱ्यामध्ये पडलेले असतात तुम्ही. खूप ठिकाणी बघितली मी असे, म्हणजे जाताना येताना. आता मी खूप प्रवास करते ना, तर रेल्वेच्या स्टेशनवर पडलेले असते, काही काही झुलत चाललेले असते. तर एवढे पण दारूच्या आहारी जाऊ नका. तुम्ही खरं दारू पिता, पण तुमचं घर खूप काय म्हणतात तुम्ही, गरीब होत चाललेलं म्हणा, पण तुमचं घर खूप लहान होत चाललेलं असतं. म्हणजे तुमचं घरातला जो मान सन्मान असतो तो कमी होत चाललेला असते. तुमच्या घराला घर पण राहिलेलं नसतं. आणि तुम्ही दारू दारू ज्यांच्याकडे विकत घेता ना ते खूप श्रीमंत होतात, त्यांचा मोठा बंगला होतो आणि तुमचं एकदम झोपडीसारखं घर होतं. म्हणजे तुम्ही त्या लोकांना श्रीमंत करता. दारू विकत घेताना ते लोक श्रीमंत होतात आणि तुम्ही दारू पिताना तुम्ही खूप गरीब होत जाता. एवढे गरीब, मग तुमचे मु मुलांचे हाल होतात. तुमची मुलं मग म्हणतात आमचे पप्पा दारू पिले नसते तर आमचं पण असं मोठं घर झालं असतं, म्हणता का नाही तुम्ही? तुम्ही बायकोच्या काय काय टेन्शनमध्ये जे दारू पितात ना ते खूप चुकीचा मार्ग निवडतात. त्याला उत्तर द्यायला शिका किंवा इतकं इग्नोर करायचं ना, खूप इग्नोर करायचं, लक्ष द्यायचं नाही. काय करते ना करू दे म्हणायचं. पण तुम्ही दारू पिता, तुमचं किडन्या खराब होते, लिव्हर खराब होते, हळूहळू तुम्ही मृत्यूच्या जबड्यात जाता दारूमुळं विनाकारण, हे ना. मग तुम्हाला जर जगायचं नाही तर पटकन तरी मरून जायचं ना. तुम्हाला दारू पिऊन पिऊन रस्त्याच्या कडेला घाणीत पडून मरण्यापेक्षा तुम्ही पटकन जायचं मरून. हेच नाही ना, त्रास नको ना असला आईला बापाला बघण्यापेक्षा. तुमच्यात हिंमतच तेवढी नाही ना, नाही का नाही? कारण तुम्ही दारू पिता आणि ते सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करता, पण की क्षणापुरतं असते, काही वेळा काही तासापुरतं असतं. परत तुम्ही शुद्ध आल्यानंतर परत तुम्ही आठवतच ना आपण काय केलं काय नाही सगळं. दारू हे एक असं व्यसन आहे ना, आपलं शरीर खाऊन टाकतं ते. कधी तर महिन्यात नाही एकदा थोडीशी घ्यायची असते. पार्टी वगैरे आजकाल ते फॅड निघाले म्हणा पार्टीच्या, हो घ्या ना एकदम थोडीशी दारू घ्यायची. आपल्याला चालता यावं, नीट बसता यावं, आपण घरी नीट व्यवस्थित पोचता यावं, लोकांचं लोकांनी नावं ठेवू नये, लोकांनी हसवू नये लोकांचं आपलं, अशी एक पद्धत असते दारू पिण्याची. खूप गटारीमध्ये लोळते बाबा. मी तर परवा बघितलं, आश्चर्य वाटलं मला, एवढं घाणीत लोळत होता तो माणूस. तोंडाला सगळं पाणी लागलेलं होतं, चिखल लागलेलं असते तोंडाला, एवढे घाण. ते शुद्ध आल्यानंतर काय आपण जातो व्यवस्थित घरी, आंघोळ बिंघोळ करतो, पण येणारे जाणारे लोक तुम्हाला पाहतात ना, ते नफरत करतात तुमच्याबरोबर. मग हे काय नाही हो, दारुडा माणूस आहे म्हणतात. कळू पण देऊ नाही लागते दारू पिलेलं माणसाला.
असं असतं. इग्नोर करायचं असते अशा बायकोंना. हां, तुम्हाला बायको तशी मिळाली नशीब की तुम्हाला काय म्हणतात ना, अशी बायको मिळाली. काय का ना तर ते सुद्धा नशिबात नाही आहे. मिळाली पण इग्नोर करायला शिका ना, अजिबात लक्ष द्यायचं नसते. जे ऐकतच नाहीत बायका तुमचं, तुम्ही चांगला सल्ला देता ती बायको तुमची ऐकत नाही. तुमच्या आईवडिलांना काय बोलते तुम्हाला राग येते, बोलू दे ना, रागाला जाऊ नका, सोडून द्या विषय. पण तुम्ही दारूच्या आहारी जाऊ नका, है ना. जो भाऊ भावाला सांगतो, भावा नको पिऊ रे एवढं दारू, त्या आईच्या काळजाचं काय होत असेल, ज्या आईने तुला एवढं लहानाचं मोठं केलं आहे, घडवलं आहे तुला, चांगलं घडवलं आहे तुला, का तू असं शरीर तुझं खराब करून घेतो, का तुझं जीवनाचं वाटोळ करून घेतोस दारू पिऊन पिऊन पिऊन? काय वाटतंय तुला दारू पिण्याने तुझे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील, मार्ग तुझे सगळे संकट दूर होतील, तुला मार्ग निघल? नाही निघत. एक भाऊ भावाला सांगतो, भावा नको रे पिऊ दारू. काय काय मित्रसुद्धा सांगतात, मित्रा नको रे दारू पिऊ, एवढं वाटोळ होत चाललंय तुझं, असं म्हणतात. म्हणून म्हणते मी, दारूच्या आहारी जाऊ नका, दारू पिऊ नका. कधीतरी चांगली दारू प्या, प्या पण चांगली, महिन्यातून एकदा दोन दोन महिन्यातून प्या, पण भारी दारू थोडीशी दारू प्या. असती सवय, पार्टी असती आजकाल प्रत्येक ऑफिसमध्ये पार्टी असती, इकडं जावं लागतं तिकडं जावं लागतं. त्यानिमित्तानं त्यांच्यामध्ये तुम्हाला जर समावेश करायचा असेल किंवा त्यांच्यामध्ये तुम्हाला मित्रामध्ये राहायचं असेल तर थोडीशी या गोष्ट कराव्या लागतात, पण जपून. स्वतःचं शरीर घाणीमध्ये, गटारीमध्ये, तुम्हाला गाडी चालवता येत नाही, सायकल चालवता येत नाही, कार चालवता येत नाही, धडाधड कारवाले दारू पिऊन उडवतात लोकांना, मरतेत, परत त्यांनी जेलमध्ये जातात. काय फायदा आहे का सांग जगण्याला? ह्या जगण्याला अर्थच नाही तुमच्या. सरळ मग जगूच नका तुम्ही, कशाला जगता उगी? असलं दृश्य जर लोकाला दिसतंय आपलं, आणि तुमच्याकडनं काय शिकावं लोकांनी मग, आहे की नाही? तर दारूच्या आहारी जाऊ नका. तुम्हाला कुठलंही संकट येऊ दे, दारू हा नसतो मार्ग, समजलं का? चला मग बाय, एवढं सांगायचं आहे मला, दारूच्या आहारी जाऊ नका. कारण दारू एक असं व्यसन आहे ना, तो माणसाला खाऊन टाकतो. आणि दारू विकत घेतो त्यां त्यांनी खूप श्रीमंत होतात, पैसेवाले होतात त्यांनी खूप. आणि तुम्हाला दारू पाजून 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 तुम्ही खूप गरीब होता, अक्षरशः तुम्ही खड्ड्यामध्ये जाऊन पडता. तुमचं मान सन्मान राहत नसते, तुम्हाला काहीही कुणीही बोलतो. दारूचे व्यसन लोकांना आहे, त्यांना काहीही बोलत असत लोक.
म्हणजे असं कचराच त्यांचा, कारण ते कचऱ्यामध्येच पडतात, गटारीमध्ये पडतात, कचराच बनणार ना मग. चला मग धन्यवाद. मला एक सांगायची कळकळीची विनंती म्हणून मी सांगू वाटलं म्हणून सांगितलं आहे, कारण मी आता एवढा प्रवास केला, त्या प्रवासामध्ये खूप ठिकाणी बघितले दारू पिऊन पडलेले लोक. वाईट वाटतं हो, हसतात लोक पण वाईट वाटतं. काय काहींना मजाक वाटते, पण मजाक नाही आहे, तुमचं असं होतं. चला, आणि व्हिडिओ आवडला तर खरंच व्हिडिओला कमेंट लाईक करत जावा आणि जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब कर करून घ्या एक. आणि खरंच तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी इथपर्यंत आलेली आहे आता.